आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
ऑगस्ट पंधरा रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग आणि नवा संकल्प सामाजिक संस्थेच्या वतीने उल्हासनगर कॅम्प नंबर चार येथील सुभाष टेकडी येथे एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात संस्थेचे संस्थापक अध्यक्ष किरण शेजवळ, प्रदेश सचिव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग आणि उपाध्यक्ष अनिल बंगाळे, अध्यक्ष उल्हासनगर शहर जिल्हा सामाजिक न्याय विभाग यांच्या हस्ते मुलांना टी शर्ट आणि लाडू वाटप करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते, ज्यात कार्याध्यक्ष वैभव उर्फ सनी शिरसाट, युवा अध्यक्ष अनिल शिरसाट, महासचिव हरिश्चंद्र मल्हे, तालुकाध्यक्ष करीम पाशा शेख, महिला महासचिव रोशना गायकवाड, कार्याध्यक्ष कांचन शेजवळ, तालुका अध्यक्षा विद्याताई मोरे, रितेश शेजवळ, पियुष शेजवळ यांचा समावेश होता. कार्यक्रमाला नागरिकांचाही चांगला प्रतिसाद लाभला आणि स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग व नवा संकल्प सामाजिक संस्था यांच्या वतीने स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. तसेच दहीहंडीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने काही मुलांना आम्ही टी शर्टचे वाटप देखील या ठिकाणी केलेले आहे. मुलांना हेच आमचं सांगणं आहे की बाबा, थर लावताना त्यांनी आपली जिम्मेदारी स्वतः घ्यावी, जास्त पण हे करू नये, जेणेकरून त्यांना कुठल्याही प्रकारची इजा किंवा त्रास होईल. त्यांनी स्वतःची काळजी स्वतः घ्यावी.
सर्वप्रथम महाराष्ट्रातल्या जनतेला व उल्हासनगर शहराच्या सर्व शहरवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसंच मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग उल्हासनगर शहर जिल्हाध्यक्ष ह्या नात्याने व महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष किरणजी शेजवळ यांच्या उपस्थितीमध्ये उल्हासनगर शहरामध्ये स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्सवाने साजरा करण्यात आला. तसेच गोविंदा पथकाला आम्ही पक्षातर्फे टी शर्ट काही वाटप करण्यात आले आणि लाडू वाटप करून आम्ही स्वातंत्र्य दिन पक्षातर्फे साजरा करण्यात आला. का तर महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व, ज्या लाडक्या नेतृत्वावर महाराष्ट्राने विश्वास ठेवला, सन्माननीय अजितदादा पवार हे सदैव युवकांना प्रोत्साहन देण्याचं काम करतात. त्यांचंच काहीतरी विचार अंगीने घेऊन आम्ही त्याच पद्धतीनं काम करत आहोत. आम्ही ही युवकांना प्रोत्साहन देण्यात आहे, टी शर्ट वाटप करून, खाऊ वाटप करून अशा पद्धतीने आम्ही स्वातंत्र्य दिन साजरा केला.